असं वाटत नाही की जिल्हा प्रमुखांनी लावली, संपर्क प्रमुखांनी लावली, आपल्या लोकसभेच्या किंवा आलेल्या विधानसभेच्या शिवसैनिकांची इच्छा म्हणून तुम्ही सगळेजण एकत्र झालात आणि महाविकास आघाडीच्या या क्षेत्रातल्या यशानंतर एक आपल्यामध्ये जी मतमतांतर आहे, जी कारण मीमांसा आहे, किंबहुना जे जे काही घडलं त्या अनुषंगाने पुढची वाटचाल कशी असावी या अनुषंगाने आपण सगळेजण स्वतःहून स्वयंप्रेरणेनं एकत्र आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून मनापासून मी अभिनंदन करते. खरं तर शहापूर ही ठाणे जिल्ह्याला दिशा देणारी भूमिका आहे आणि ती भूमी त्या पद्धतीनं सातत्यानं ठाणे जिल्ह्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वळण देणारी भूमी आहे. ठाण्याच्या बरोबरच या शहापूर भूमीचं यासाठी कौतुक करते की दादांनी जो शब्द वापरला तो सगळ्यात महत्त्वाचा आहे की इकडे मंत्री येवो, आमदार येवो, खासदार येवो किंवा मुख्यमंत्री येवो, शहापूरची शिवसेना आम्ही कुणालाही हायजॅक करू दिली नाही, त्याबद्दलही तुमचं मनापासून पुनश्च एकदा अभिनंदन करते. मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर आणि मंचासमोर बसलेल्या माझ्या कट्टर शिवसैनिकांनो, आजकाल कट्टर आणि निष्ठावान म्हटलं की मला थोडीशी भीती वाटते. काय माहितीये का, आजकाल तोच जास्त लवकर विकला जातो की काय, अशी समाजामध्ये एक चर्चा आहे. हे माझं वक्तव्य नाही समाजामध्ये, पण एक आहे की या सगळ्या चर्चेमध्ये आपण सगळ्यांनी आपली एक बहीण म्हणून मला बोलवलं, तुमच्या भावना, तुमची मतमतांतर, तुमच्या मनातल्या ज्या काही सूचना आहेत ज्या पक्षश्रेष्ठींपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत किंबहुना आमच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, अशी जी तुमची काही भूमिका आहे आणि त्या अनुषंगाने आपण मला इथे आमंत्रित केलं. नक्कीच ज्या कारणासाठी किंवा जे कारण मनात धरून तुम्ही बोलवलं, मी असेल, आमचे रुपेश दादा असतील, इकडचे आमचे सगळे जिल्हा प्रमुख, कारण या कार्यक्रमाला तीन जिल्हा प्रमुख दादा उपस्थित, अ, होते, म्हणजे केदारजी दिघे येऊन गेलेले आहेत, आपले विश्वासजी थळे आहेत, आता नवनियुक्त आपले जिल्हा प्रमुख जे आहेत ते अल्पेशजी भोईर ते सुद्धा आहेत. म्हणजे जवळजवळ ठाणे जिल्ह्याला तुम्ही कव्हर करण्याचा या माध्यमातून शहापूरमध्ये प्रयत्न केलाय असं मी मानते आणि तुमचा प्रयत्न या ठिकाणी तरी सफल झालाय असं म्हणायला हरकत नाही. पण एक गोष्ट महत्वाची आहे, पक्षाची भूमिका मांडताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भिवंडी लोकसभेमध्ये आपणच मागणी केली होती की भिवंडी लोकसभेची जागा ही शिवसेनेला सुटावी, कारण भिवंडी लोकसभेमध्ये शिवसेनेची ताकद सगळ्यात जास्त मोठी आहे. इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या वेळेला चर्चेच्या फेऱ्या झडत होत्या तोपर्यंत तुमचा मेसेज, तुमच्या भावना, तुमची मतं त्या ठिकाणी पोहोचली होती, परंतु महाविकास आघाडीचा एक साचा जो आहे जो सुरुवातीलाच ठरला होता, हे मला सांगणं क्रमप्राप्त आहे की त्या साच्यात असं म्हटलं होतं, ज्यांनी जी जागा जिंकली त्याला ती जागा सोडली.
आणि लक्षात भिवंडी लोकसभेमध्ये खरं तर आपला क्लेम सगळ्यात महत्त्वाचा होता कारण आतापर्यंत लोकसभेच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही युती त्यामुळे ती सीट त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला त्यानंतर काँग्रेसचा उमेदवार आपला उभा राहिला परंतु तो काही निवडून आला नाही. आणि मग ती सीट शिवसेनेला सोडली पाहिजे हा जो आपल्या सगळ्यांचा एकत्रित विचार होता जो भरभक्कम होता आणि त्यावेळेला आपण ती काढू शकू. या पद्धतीनं आपली भूमिका होती. मात्र वरच्या लेवलला म्हणजे आज ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आपल्याला ग्रामपंचायत सदस्याला तिकीट देताना किती घालमेल होते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे कारण माझ्यापेक्षा राजकारणाचे अनेक पावसाळे इथे बसलेल्या ज्येष्ठांनी काढलेले आहेत. संपूर्ण पक्षाचा विचार करता आणि पूर्ण इंडिया अलायन्सचा विचार करता एक एक सीट तोलून मोजून कशा पद्धतीनं घ्यायची कारण सीट घेणं हा उद्देश नव्हता. आलेली घेतलेली सीट निवडून येणं हा उद्देश होता. आणि त्या माध्यमातून पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी ज्या चलाखीनं सगळ्यात जास्त बावीस जागा या शिवसेनेला घेतल्या हे आपण आपल्या पक्षाचं नक्कीच यश म्हटलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आपण सगळेजण कामाला लागलो. आणि ती सीट आपली राष्ट्रवादीकडे गेली. राष्ट्रवादीचे सन्माननीय खासदार बाळ्यामामा हे सुद्धा मान्य करतात की भिवंडी लोकसभेमध्ये ही सीट मी जिंकू शकलो याचं कारण शिवसेना आहे. या खऱ्या शिवसेनेनं ही ताकद दिली आणि त्यामुळे आपण ते करू शकलो. आपल्याला कल्पना आहे की काँग्रेसचा मगाशी कोणीतरी उल्लेख केला की पदवीधरच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच ठिकाणी बूथवर लावायला सुद्धा त्यांची माणसं नव्हती आणि अशा वेळेला आपणच ती सगळी रसद त्यांना पुरवली. किंबहुना आपल्या लोकसभेच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा थोडाफार फरकाने अशा पद्धतीने गोष्टी घडल्या आणि त्या ठिकाणी जिथे कमी तिथे आम्ही म्हणून शिवसैनिक कट्टरतेनं निश्चयनं त्या ठिकाणी उभा राहिला. त्याबद्दलही तुमचं मनापासून कौतुक करते. आता आपण विधानसभेच्या निवडणुकीकडे येतोय. मी जसं पहिल्यांदा आपल्याला म्हटली कारण कसं आहे समोर जास्त माणसं आहेत भावना आहेत त्यांची मतं आहेत आणि म्हणून त्यांच्यासमोर त्यांना चांगलं वाटेल असं काही बोलण्यापेक्षा जे सत्य आहे ते आमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. म्हणून पहिली गोष्ट सांगते ती म्हणजे महाविकास आघाडी ठरलेला फॉर्म्युला जो लोकसभेला सांगितला त्या पद्धतीनं पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी तसंच राष्ट्रवादीचे सन्माननीय शरद पवारजी आणि काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते म्हणजे नाना पटोलेजी यांनी हा आराखडा ठरवून ठेवलेला आहे. ही फक्त खुणगाट आपल्या मनामध्ये असावी. याचा अर्थ सीट आम्हाला मिळणार नाही का? तर याचं उत्तर नाही नाही. ती आम्ही खेचून आणू शकतो. पण ती आणू शकण्यासाठी जी शक्यता आहे त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं सगळे वरिष्ठ या ठिकाणी आहेत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शहापूर शिवसेनेने जे यश मिळवले किंवा आमची नगरपंचायत असेल नगरपालिका यामध्ये जे आम्ही यश मिळवलेलं आहे त्याचा आम्हाला विचार करावा लागेल. एक. दुसरी गोष्ट शहापूरची विधानसभा म्हटल्यानंतर फक्त शहापूर तालुका नाही वाडा तालुक्यातले काही बूथ आमच्या या विधानसभेला जोडलेले आहेत. बरोबर आहे ना काका? त्यामुळे त्याचाही आम्हाला विचार करावा लागेल. आमची भूमिका मांडताना केवळ एक तालुका म्हणून जाण्यापेक्षा हे माझं वैयक्तिक मत आहे. आम्ही जर संपूर्ण विधानसभा या दृष्टिकोनातून कारण वाड्यातले आज कुणी उपस्थित आहेत का इथे? अच्छा तालुका प्रमुख आहेत. म्हणजे एक अख्खं प्रतिनिधित्व करणारा माणूस या ठिकाणी आहे. पण मला असं वाटतं जसे आपले कार्यकर्ते आले त्या अनुषंगाने त्या ठिकाणचे कार्यकर्ते म्हणजे एक सर्व समर्पक आणि व्यापक स्वरूप तुमच्या या मागणीच्या चळवळीला येईल हे मला वाटतं. दुसरं असं सगळ्यात महत्वाचं पुढच्या ज्या निवडणुका आहेत आता थळे साहेबांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की आमच्याकडे उमेदवार तीन किंवा चार आहेत आणि शिवसेनेचंही वैभव आहे खऱ्या शिवसेनेचं. जे बाकीची लोक एकच नाव देतात आणि ते एकच नाव घोषित होऊन येतं. आमच्या शिवसेनेमध्ये असं नाही आमच्याकडे चार पाच दहा लोक इच्छुक असतात आणि मग चाळणी होत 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 एक माणूस सिलेक्ट पक्षप्रमुखांकडून होतो आमच्याकडून नाही. आणि पक्षप्रमुख ज्याला आम्हाला शेंदूर लावायला सांगतात त्याला आम्ही शेंदूर लावतो आणि त्याला आमदार किंवा आम्ही खासदार करतो. ही आपली पक्षाची आदेश पाळणारी शिवसैनिकांची भूमिका आहे. गेली अनेक वर्ष आम्ही त्या पद्धतीने करत आलेलो आहोत. परंतु यावेळेसच्या निवडणुकीत जसं आपण लोकसभेमध्ये पाहिलं की साम दाम दंड भेद या सगळ्याचा खुलेआम वापर या निवडणुकीत केला जाणार आहे. तुम्हाला माहिती आहे जरी लोकसभेची निवडणूक होती तरी आमच्या सन्माननीय पंतप्रधानांनी त्यांच्या पदाचा राजीनामा निवडणूक झाल्यानंतर राष्ट्रपतींच्याकडे दिला. हे मला वाटतं माझ्यापेक्षा ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना जास्त माहिती आहे काळजी वाहू असणं वेगळं आणि पंतप्रधान पदाचा नंतर राजीनामा देणं हे वेगळं. ही भूमिका लक्षात घेता जसा गुरु तसा चेला. समजलं ना तुम्हाला? म्हणजे केंद्रात जे झालं त्याचंच परिवर्तन कदाचित आमच्या राज्यामध्ये होण्याची शक्यता निवडणूक झाल्यानंतर मग आमचा राजीनामा आम्ही तोपर्यंत ज्या काही यंत्रणा आहेत त्या सगळ्या यंत्रणा कशा राबवायच्या वेठीला कशा धरायच्या आणि त्यापासून आपलीच माणसं कशी निवडून आणायची या पद्धतीचं राजकारण भविष्यामध्ये घडलं जाईल हे मी तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. आपण फक्त आपल्या एका विधानसभेपुरता विचार करतो आणि हा विचार अतिशय समर्पक आहे अतिशय योग्य आहे. कारण जेवढी मला माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगानं शहापूर विधानसभेमध्ये पूर्वीपासून ताकद.
फक्त आणि फक्त खऱ्या शिवसेनेची होती, शिवसेनेची आहे आणि भविष्यात सुद्धा खऱ्या शिवसेनेची राहणार आहे. मी केवळ जिल्हा परिषद सदस्य आणि त्याचबरोबर पंचायत समिती सदस्यांचा उल्लेख केला, पण त्याचबरोबर शहापूर विधानसभेमध्ये असलेल्या ग्रामपंचायती, त्या ठिकाणी असलेले सरपंच यांचीही आखणी आणि मांडणी दादा मला असं वाटतं आपल्याला करावी लागणार आहे आणि ती आपल्याकडे रेडी असेल, कारण तिवरे साहेबांनी जो काही सर्वंकष एक संपूर्ण शहापूरचा, अ, पाच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून ते अगदी दोन हजार चौदा पर्यंतच्या ज्या गोष्टी, म्हणजे हातच्या कंकणाला आरसा कशाला, तर लगेच त्यांनी ते दिलंय माझ्याकडे. पण हे तर ह्या गोष्टी आहेत, या गोष्टी घेऊनच आपली ताकद म्हणजे पालघरमध्ये जे घडलं ना ते तुम्हाला मी एक सांगते की पालघरमध्ये लोकसभेत त्या उमेदवाराचं नाव दोन म्हणजे जाहीर होण्यापूर्वी कुणालाही माहीत नव्हतं, जो आता उमेदवार जिंकून आलेला आहे, बरोबर. दोन दिवसापर्यंत त्या उमेदवाराची हवा नव्हती आणि दोन दिवसामध्ये असा काय चमत्कार घडला की तो उमेदवार अगदी लाख दीड लाखाच्या फरकाने निवडून आला. तर हे चमत्कार काय झाले हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तर हे सगळे खेळ या पुढच्या निवडणुकीमध्ये होणार आहेत. आपल्याला माहिती आहे माझ्याकडे मराठवाड्यासारखा एक महत्त्वाचा भाग साहेबांनी दिलाय आणि मराठवाड्यातली फक्त एक चंद्रकांत खैरे साहेबांची सीट वगळता संपूर्ण मराठवाड्यात महाविकास आघाडीच्या जेवढ्या सीट होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या सीट महाविकास आघाडीच्या निवडून आल्या, हे कुठेही दुमत नाही. पण हे करत असताना एक सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला लक्षात घ्यायला हवं ते म्हणजे जर उमेदवार दोन दिवसापूर्वी चर्चेत नाही आणि दोन दिवसानंतर असं काय होतं की तो उमेदवार सरसकट दीड लाखाने निवडून येतो, हे आपल्याला चिंतन करण्याची बाब आहे आणि ती केली पाहिजे. तीन उमेदवार आहेत, चार उमेदवार आहेत, पाच उमेदवार आहेत, तर या पाच उमेदवारांपेक्षा उमेदवारांमध्ये एकमत किंबहुना माझे पक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यामध्ये एक जो योग्य उमेदवार, योग्य म्हणजे सर्वार्थानं योग्य, स्वतःमध्ये ती कॅपेबिलिटी असली पाहिजे, आमच्या विधानसभेचे प्रश्न मांडण्याची हिंमत आणि कुवत असली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं, आर्थिक बाब तर आलीच, कारण आर्थिक शिवाय हल्ली काय राजकारण होत नाही, पण सगळ्यात महत्वाचं आम्ही जो उमेदवार देणार आहोत तो भविष्यात काहीही झालं तरी फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच कडवट निष्ठेने उभा राहील ही खात्री त्या उमेदवाराकडून आम्हाला घ्यावी लागणार आहे. कारण आजकाल जसा वारा येतो तशा वाऱ्याच्या पद्धतीने लोक पळताना दिसतात. अर्थात वाऱ्याबरोबर उडतो तो कचरा.
तत्व असणारी माणसं उरत नाही. पण ही भूमिका आमच्या उमेदवारांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यामुळे तुम्ही जे पदाधिकारी आहात या विधानसभेतले या विधानसभेतल्या पदाधिकाऱ्यांनी चाळणी करताना या पद्धतीने उमेदवाराची चाचपणी आणि चाळणी कराल याची मला खात्री आहे. आपलं जे म्हणणं आहे की शिवसेना या विधानसभेत जेव्हा जेव्हा लढली तेव्हा तेव्हा ती जिंकलेली आहे. बरोबर आहे ना? प्रत्येक वेळेला शिवसेना या विधानसभेत जिंकलेली आहे. आणि मग जर शिवसेनेला नाही तर मागचा इतिहासही आम्हाला माहिती आहे की शिवसेनेचा आवडता किंवा शिवसेनेला अभिप्रेत असणारा उमेदवार नाही दिला तर मग त्या ठिकाणी कशा पद्धतीने शिवसैनिकांनी काम केलेलं आहे मागच्या निवडणुकीचा इतिहासही तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने माहिती आहे. पण हे सगळं करत असताना राजकीय परिस्थिती प्रत्येक वेळेची वेगळी वेगळी असते. प्रत्येक वेळेच्या राजकीय परिस्थितीनुसार काही गणित बदलतात काही गणित बदलणं अपरिहार्य असतं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या समाजाचा माणूस आहे म्हणून अनेक शिवसैनिकांनी आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं काम करणं थोडं बाजूला ठेवून आम्ही आमच्या जातीकडे झुकलो हा इतिहास सुद्धा विसरता येणार नाही. भविष्यात मी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी यासाठी सांगते की भविष्यात जर त्यांच्या जिजाऊचा आमच्या विधानसभेमध्ये उमेदवार उभा असला तर मग तुम्ही परत तेच म्हणणार आहात का की आमच्या जातीच्या उमेदवाराची संघटना असलेल्या माणसाने उमेदवार उभा केलाय आणि म्हणून तो मी खाडेसाहेबांना प्रश्न विचारला हा. तर खाडेसाहेब म्हणाले नाही तो उभा असणं वेगळं आणि त्यांनी दिलेला उमेदवार उभा असणं वेगळं. मला असं वाटतं ज्या वेळेला आम्ही एका पक्षाशी बांधील आहोत ज्या वेळेला आम्ही एका संघटनेशी आमची विचारधारा घट्ट जुळलेली आहे त्यावेळेला आमच्यासमोर आमच्या घरातला माणूस जरी उभा राहिला ना तरी आमची ताकद हीच असली पाहिजे की आम्ही आमच्या पक्षाला सोडून इतर कुठेही मतदान करणार नाही. ही भूमिका. त्यामुळे तुमच्याकडे साशंकतेनं मी पाहत नाही पण हे जे काही आडाखे आहेत आणि तुम्ही ज्या ह्याच्याने माझ्याकडे पाहता हे मला सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं. इच्छुकांची मांदियाळी आहे. दीड जिल्हा परिषद गट हा वाड्यातला आपल्याकडे आहे. ही सगळी गणित एकत्र लक्षात घेता आपण त्या पद्धतीनं काम कराल. मला खात्री आहे कारण याच्यापूर्वी ही बैठक घेण्याच्या आधीच शिवसेनेचे पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांकडे आपल्या विधानसभेची मागणी पोचलेली आहे. याच्याबद्दल दुमत नाही. त्यामुळे अर्ध काम आपलं आधीच झालेलं आहे. पण मी जे म्हटलं की तुम्ही आता ज्या गोष्टी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी तयार केलेल्या आहेत शेवटी काय स्टॅटिस्टिक पाहिलं जातं. वरवर गप्पा हाणणं वेगळं. आलं लक्षात? परंतु स्टॅटिस्टिक वाईज शिवसेना आहे कुठे? राष्ट्रवादी कुठे आहे? काँग्रेस कुठे आहे? हे चित्र जर आम्हाला कागदावरती स्पष्टपणे रेखाटता आलं जे खरं आहे ते खोटं काहीतरी घेऊन आम्हाला करायचं नाही. तर आमची.